दोन्ही मुलींना त्यांचं जंताचं औषध राहिलेलं ते दिलं आणि परत आपलं काय ते डॉक्टरांकडून पूर्ण चेकअप वगैरे करून घेतलं. म्हणजे सगळ्या सुखसुविधा आहेत, फक्त कसं काय करतो आपण, आपल्याकडे पैसा आहे म्हणून आपण बाहेरच्या मोठ्या दवाखान्यात जातो. त्याच सुखसुविधा इथं सरकारी दवाखान्यातसुद्धा भेटतात, पण माणसं त्याचा उपयोग घेत नाही. तो जरा घेतला पाहिजे. आम्ही असं काही असेल तर आम्ही नेहमी सरकारी दवाखान्यामध्ये येतो, आणि का स्वच्छ आहे तुम्हाला दाखवते मी पनवेलमधला सरकारी दवाखाना किती स्वच्छ आहे ते. हा बघा, हा आहे पनवेलमधला पूर्ण असा सरकारी दवाखाना. लिफ्ट पण आहे. पूर्ण सगळं फ्लोअर असे स्वच्छ वगैरे आहेत. पण काही काही माणसं काय करतात की तंबाखू किंवा असं काही पण खाऊन असं कोपऱ्याला घाण करतात. ते फक्त त्यांची चुकी असते, या दवाखान्यावाल्यांची किंवा सफाई कर्मचाऱ्यांची अजिबात चुकी नसते. आता चेकअप वगैरे झालेला आहे. आता आलो आहे औषधं घ्यायला. आता आलो आहे सरकारी दवाखान्यामध्ये, कारण का तन्वीच्या थोडं पायाला लागलेलं आणि पायाला लागल्यामुळं थोडंसं जरा लंगडत होती. आम्हाला वाटलं थोडं फ्रॅक्चर वगैरे असेल, पण नाही, ते मसल्सचा म्हणजे मसलवर थोडी सूज आली आहे, त्याच्यामुळे बाकी काय नाही. मग आता सरकारी दवाखान्यात यायचं कारण कसं माहिती आहे का, सगळं आता आम्ही आभा कार्ड काढले, त्या आभा कार्ड आमच्या चौघांचे पण आभा कार्ड आहे. त्या आभा कार्डवर म्हणजे सगळंच फ्री होतं आहे का, म्हणजे काही आपल्याला एक रुपयासुद्धा द्यायची गरज नसते. आणि इथला जो पनवेलमधला जो सरकारी दवाखाना आहे ना, एकदम एवढा क्लीन आहे ना, तुम्हाला वाटणारच नाही की हा सरकारी दवाखाना. आणि सिस्टीम पण खूप चांगली आहे बरं का. CT scan म्हणा, म्हणजे सगळं फ्रीमध्ये. असं म्हणतात की सरकारी दवाखान्यात की काय म्हणजे सुखसुविधा भेटत नाहीत काय नाही, तर तसं काही नसतं. सगळ्या सुखसुविधा भेटतात आपल्याला, फक्त आपण त्याचा लाभ घेत नाही एवढाच आपला प्रॉब्लेम असतो, त्यांचा प्रॉब्लेम नसतो. आपल्याला कसं आपला पैसा, आपल्याकडे पैसा असतो म्हणून आपण मोठ्या दवाखान्यात जातो, मोठे मोठे इंजेक्शनं हे वगैरे भरपूर काय काय करतो. पण त्याच गोष्टी आपल्याला सरकारी दवाखान्यात फ्रीमध्ये भेटतात किंवा कधी कधी थोडेसे पैसे म्हणजे लागतात, पण थोडेसे जास्त वगैरे काय नाही लागत. पण आपण त्या कसं सुखसुविधाचा लाभ घेत नाही एवढं. आता तुम्हाला इथला आमचा पनवेलमधला सरकारी दवाखाना दाखवते की एवढा क्लीन आहे. असं बघा, हे असं पूर्ण क्लीन हॉस्पिटल आहे, असं वाटणारच नाही की हे सरकारी वगैरे दवाखाना. आणि इथं बघा पोलीस मदत केंद्र पण आहे, ते पोलीस मदत कक्ष पण आहे बघा. हे माझ्या पाठीमागं पोलीस मदत कक्ष आहे. आणि म्हणजे आपल्याला काय प्रॉब्लेम वगैरे आला तर पोलीस जे आहे ते आपल्याला मदत करतात. आणि बाकीचा पण स्टाफ वगैरे खूप चांगला आहे, आम्हाला पण खूप मदत केली. अशी बघा पूर्ण 2 माळ्याची बिल्डिंग आहे. हा ground floor, first floor, second floor, अशी एवढी अशी बिल्डिंग आहे आणि सगळी स्वच्छ आहे. तुम्ही बघू शकता सगळी स्वच्छ आहे. आता ही जी घाण आहे ना, ही माणसांनी केली आहे. त्या हॉस्पिटलवाल्यांना आपण काहीच बोलू शकत नाही, कारण का माणसंच घाण असतात. ते त्यांची सफाई बरोबर करतात, पण आपल्या माणसं एक नंबर आहे. बघा इकडं वर पण माणसांनी घाण केली.
हॉस्पिटलवाल्यांचा काही प्रॉब्लेम नाही आहे, त्यांचा काही दोष नाही. बघा किती क्लीन वगैरे आहे बघा तिथं, म्हणजे त्यांची पूर्ण सिस्टीमच आहे ती हॉस्पिटलवाल्यांची आणि खूप म्हणजे खूपच छान आहे. आम्हाला म्हणजे जेव्हा आम्हाला काही जरी असलं नाही, मुलींना ताप आला किंवा काय आलं तर आम्ही नाही आणि इथंच येतो, सरकारी दवाखान्यातच येतो. यांचे पण डोळे चेक करायचे आहेत, कारण का बहुतेक त्यांना चष्मा लागला. सो यांचे पण डोळे चेक करायचे, मुली लागलेत. बघा इथे सिस्टीम बघा किती एकदम मस्त आहे. आता आपण आभा कार्डचं जे लिंक होती नाही, म्हणजे QR code असतो त्यांचा, तो स्कॅन केला की आपल्याला ते सांगतात बरोबर. ते त्यांची हॉस्पिटलची सिस्टीम आहे. मग आपल्याला हे आपलं नावासकट पर्ची वगैरे देतात. सो आता आम्ही आलो इथं, तन्वीचं झालं, जान्हवीचं झालं, मुली लागली, तुमचं पण करून घेऊया. सो यांचे डोळे चेक करायचे आहेत. आता आलो आहे साहेबांचे डोळे चेक करायला इथेच सरकारी दवाखान्यात. डोळे पण लागले चेक करून घेऊया म्हणलं. आता इथे पण डोळे चेक करायचे. बघा, हे असं मोठं पार्किंग पण आहे. ही अशी पूर्ण प्रशस्त बिल्डिंग आहे. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या फेसबुक चॅनलला फॉलो करा आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Varshagirivlog या नावानं आपलं यूट्यूब चॅनल आहे, त्याला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा. आणि वर्षा भारती गिरी गोसावी हे आपलं फेसबुकचं चॅनल आहे, सो तुम्ही त्या फेसबुक चॅनललासुद्धा फॉलो करा. जय शिवराय.